रे कृष्णा डोळका रे, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेदिले मन, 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 तेने वेदिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
त्या गोपिकेला भगवंताचं दर्शन घडलं मायबाप. याचाच अर्थ असा आहे, नवऱ्याच्या खांद्यावर बसल्याशिवाय देव दिसत. कृपया घरी गेल्यानंतर प्रयत्न करून पाहू, नाहीतर घोटाळा व्हायला बसला. त्याच्यामध्ये भाव आहे मायबाप, जोपर्यंत आपण साधनेच्या उंच शिखरापर्यंत जाऊन दाखल होत नाही तोपर्यंत भगवंताचं दर्शन होत नाही. देव पाहो देव पाहो उंच ठाई उभे राहो. सगळ्यांना आनंद देत होत्या, आनंदल्या नरनारी. आणि अशा आनंदाचं प्रतीक म्हणून काय केलं?
गुढिया तोरणे
टाळी
करती कथा गाती गाणे, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे,
टाळी टाळी.
गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे,
वा वा वा.
गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे,
गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे,
गुडिया तोरणे करती कथा गाती
तोरणे करती कथा गाती गाणे.
ओ बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे,
बाळकृष्ण ओ बाळकृष्ण
नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण
नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
राजाधिराज शिव छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. सगळ्यांना आनंद झाला. कंसाला भीती वाटत होती म्हणून पुतना पाठवली, तिचा भगवंताने उद्धार केला. तुका म्हणे देवे पुतना शोषियेली जीवे. नंतर मामळ नावाचा दैत्य पाठवला. जगाच्या नायकाला कळतं मायबाप, खोटे जाणोनी अंतर न साहेची विश्वंभर. त्याचा भगवंताने कशा पद्धतीनं घोटाळा केला सर्वांना माहिती आहे. आणि असा जगाचा नायक आता पालथा पडू लागला. वेळ कमी असल्यामुळं आता तो पुढे पुढे सरकू लागला. बरोबर 1 वाजला होता, बरोबर पुढे पुढे सरकू लागला. खेळ असा रंगला रे, एक बघा वाजला रे. थांबायचं आपल्याला बरं. आता तिथं सगळ्या गोपिका आनंदी होत्या. टिपरीवर टिपरी पडे, लपून छपून गिरधारी, मारी तो ग पिचकारी, रंगाची पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाल्या निशा, रास रंगाच्या घरात नाला. आजी आनंदी आनंद
झाला, आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू म्हणा म्हणा किती आज सर्वांना आनंद आहे. आणि असा जगाचा नायक आता पुढे पुढे सरकत असताना तो रांगू लागला. त्याचंही वर्णन फार सुंदर केलं. तळवे तळ हात टेकित डाव्या गुडघ्याने रांगत, रंगानी टाळीत आवाज आला पाहिजे. रंगानी रंगानी रंगनाथ सोम्या देखी लागे सये,
रंगनी रंगनाथ
सोम्या देखी लागे सये,
ओ रंगनी रंगनाथ सोम्या देखी लागे, रंगनी रंगनाथ सोम्या देखी लागे.
तळवे तळ हात तळ
रांगत गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत रांगत रांगत.
रांगणारा कन्हैया वेळ कमी असल्यामुळे उभा राहू लागला. उभा राहणारा चालू लागला. चालणाऱ्या कन्हैयाच्या पैजनाचा आवाज फार सुंदर येत होता. झुम छन न न न झुम छन न न न झुम झनक झनक झन.
पैजनातून आवाज येईल याच्यामध्ये नवल नाही मायबाप, मृदंगातून पैजनाचा आवाज येतोय हे आश्चर्य आहे बरं. झुम छन न न न झुम छन न न न झुम झनक झनक झनन. बाळाच्या पायी वाजती पैजन. जगाचा नायक आता नाचू लागला आणि अशा कन्हैयानं आपले सवंगडी जमा केले आणि सगळ्यांना सांगू लागला, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. आणि त्या गोपिका भगवंताला विनंती करायच्या, देवा माझ्या घरी ये. भगवंत तसा कोणाच्या घरी जात नाही मायबाप. त्यानं चोरी केली त्याचे चार कारण, त्याच्यामध्ये अध्यात्म कारण, त्याच्यामध्ये धर्म कारण, त्याच्यामध्ये भक्ती, त्यामध्ये राजकारण आहे बरं. चार गोष्टी आहे, याचा विस्तार आपल्याला पाहता येणार नाही. या गोपिका भगवंताला हाक मारायच्या, श्याम मेरी गलियों में आ जाना, आ जाना, मेरा भी माखन खा जाना. जगाचा नायक त्यांच्या घरी जात होता आणि मग गवळणी गारण्याचं निमित्त करण्यासाठी येत होत्या. आणि गवळणी गारणे सांगण्यासाठी आल्या का यशोदा मैयानं म्हणायचं, 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी हो माझ्या खेळ.
हो 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी माझ्या खेळ.
तुम्ही लटकीत घेता
आळगे गोकुळच्या नारी, तुम्ही लटकत घेता आळगे गोकुळच्या नारी.
तुम्ही लटकीत घेता
आळगे गोकुळच्या नारी.
वरून यशोदा मैया सांगायच्या, तुम्ही लपवून या भवरा आळ घेता शारंग धरा, अग तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळच्या नारी. आणि मग कन्हैयाच्या खोड्या वाढू लागल्या आणि मग सगळ्या गवळणी यशोदा मैयाला सांगण्यासाठी यायच्या. महाराज एकच गवळण सांगतो आणि सेवा पूर्णत्वाला नेतो बरं. ती गवळण जरा तुतानी होती महाराज, तुतानी कळतं ना, ज्ञानोबाराने वर्णन केलं महाराज, या मनाचं नाही. ती तुतानी होती ती यशोदेच्या जवळ आणि यशोदेला म्हणू लागली बरं, काय काय थांगू तू ते बाई, काय
सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुले,
काय काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
हो काय काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते.
ही भाषा तुम्हाला कळते ना? कळते ना?
ऐकला, तीन मुली आणि तीनही मुली अशा बोबड्या बोबड्या बोलायच्या. बोबडं बोबडं नाव सांगितलं का पाहुणे त्यांना रिजेक्ट करायचे. आणि आता वडिलांनी मुलींना सांगितलं अजिबात कोणी एकही शब्द बोलायचा नाही. आलेल्या पाहुण्यांना सर्व परिचय आता वडिलांनी. आणि मग नाव विचारणाऱ्या पाहुण्यांना विचारलं, म्हणे मुली बोलत नाही का? म्हणे आमच्या मुली फार संस्कृती प्रधान आहे, त्या परपुरुषाच्या समोर एकही शब्द बोलत नाही. म्हातारे म्हणले चांगले आहे बरं मुली. आणि जेवणासाठी बसले. एक म्हातारा म्हणलं जरा थांबा, घाईमध्ये घेतलेला निर्णय चांगला नसतो, थांबा जरा. आणि असं म्हातारा आता जेवणासाठी बसलं होतं, ती मुलगी वाढण्यासाठी आली होती आणि कढी बनवली होती. आणि म्हातारं म्हणू लागलं, रामभाऊ 75 वर्षाच्या आयुष्याची कढी काय मला खायला भेटली नाही, कशी बनवली फक्त मला कळली पाहिजे. आणि ती मुलगी नेमकं कढी वाढायला आली होती, म्हातारं स्तुती करत होतं. आणि मग त्या मुलीनं त्या कढीचा परिचय करून दिला. म्हणे बाबा त्या दे गाते मे गाते फोई देईन तवा धाई. झाला घोटाळा. पहिलीचा झाला ना घोटाळा. आता पहिलीचा घोटाळा झाला, दुसरीनं सावध व्हायचं ना. इतक्या दुसरी धावत आली, तिच्याकडे हात केले, अगं ये ये बुई तर बुई, माणसातच बुई. दुसरीचाही नंतर तिसरीनं तर आणखीन सावध व्हायचं ना. तिसरी धावत धावत आली महाराज. आणि धावत आलेली तिसरी यांच्या तिघे दोघींकडे पाहून म्हणू लागली, तुम्ही दोघीच बोई, मी नाही बोई. तिचाही घोटाळा झाला. आणि तीनही मुली बोलल्या हे ज्या वेळेला आईला समजलं, आई धावत धावत आली आणि तिघींकडे रागानं पाहून म्हणू लागली, एवढं थांबून सुद्धा तुम्ही पथकात केला. आणि मग सगळ्यांच्या लक्षात आलं हे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ घुमटी आहे बरं. होती ती सांगू लागली, दात होते यमुना पानिया, वाटेत भेटला थावला ग, दोहीवल तोपी मयुल पुछाची, खांद्यावली कांबला ग, तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पलाली, पलता पलता घसलून पल्ले, माझे दोन्ही गुलगे फुतले, माझे दोन्ही गुलगे फुतले, मग मी ललत बसले ग, तिकून आले थ्यालंग पाणी, मला पोतासी धलले, निवृत्तीचे कृपे सुख ज्ञानदेवाला धले, काय काय थांगू तुझे बाई, काय थांगू तुझे ग,
काय काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
हा काय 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 अनेक कारणाने यशोदा मैयाच्या कानावरती आले. आणि मग यशोदा मैयानं सांगितलं, आता उद्या जाई राणा सवे घेऊनी गोधना. आणि मग जगाच्या नायकानं विचार केला, आता आपल्याला गोधन घेऊन जायचं, मग सगळ्या सवंगड्यांना हाक मारली पाहिजे. सगळे सवंगडी त्या ठिकाणी आले आणि असा जगाचा नायक रानामध्ये जाण्यासाठी निघाला. आणि जाताना भगवंताचं भजन चाललं होतं, विठोबा रखुमाई,
रखुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा टाळी हा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा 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 रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गोपाल कृष्ण
भगवान की भगवान की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आणि मग भगवंताने सांगितलं, आता आपल्याला रानात जायचं. आणि तो जगाचा नायक रानामध्ये जाण्यासाठी निघाला. त्याचंही वर्णन फार सुंदर केलं. खांद्यावरी कांबडी, हातामध्ये काठी, हे चारीतसे धेनू हो सावळा जगजेठी. निघाला भगवंत रानामध्ये जाण्यासाठी. कथेमध्ये आम्ही एक भजन म्हणतो बरं. हो सावळा मुरलीवाला गाई घेऊन जातो मन मोहन, गाई घेऊन जातो मन मोहन.
आणि मग जगाच्या नायकानं सगळ्या सवंगड्यांना हाक मारली महाराज. आणि ज्या ज्या सवंगड्याला भगवंताने हाक मारली त्यांची यादी ऐका. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
सगळ्या सवंगड्यांना भगवंतांना एकत्रित केलं महाराज. एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करती नामाचे चिंतन, घडी कान्होबाचे ध्यान. या सगळ्या सवंगड्यांना एकत्रित केलं. जगाच्या नायकाच्या जवळ जर जायचं असेल तर काही गुणाचा स्वीकार करावा लागतो. आणि त्या गोपाळांनी खऱ्या अर्थानं काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर, अहंकार हे षडविकार टाकून दिले होते. भगवंताच्या सर्वात जवळ आहे बासुरी महाराज. ती बासुरी आपल्याला सूचित करते, आपण आतून मोकळं व्हा, आतल्या गाठी त्या टाका. आणि त्या बासुरीला छिद्र आहे, छिद्र आहे पाप प्रगट करण्यासाठी, अंतःकरण प्रगट करण्यासाठी. आणि अशी बासुरी जसा भगवंत वाजवतोय तशी वाजते, तसं भगवंताच्या इच्छेमध्ये इच्छा मिळून राहा. जगाचा नायक आपल्याला सुद्धा जवळ घेईल. आणि भगवंताने सर्वांना जवळ घेतलं. आणि जो काला चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांनी पांडुरंग परमात्म्याच्या संगतीमध्ये केला, तोच काला द्वापार युगामध्ये भगवान श्यामसुंदरानं सगळ्या सवंगड्याच्या संगतीमध्ये केला. तोच काला पवित्र आपलं श्री क्षेत्र येवलेवाडी या ठिकाणी करुणानिधान पंढरीशी पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता ज्ञानोबा तुकोबा यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सुरू असलेला हा सुंदर असा नामयज्ञ, क्षेत्रपाल काल भैरवनाथांच्या जयंतीचं औचित्य साधून चालू आले असलेला हा नाम सप्ताह आणि काकड्याची परिसमाप्ती. बरं, काकडा आपण मला वाटतं मग या सप्ताहाचा विचार केला तर आपण सव्वा महिना त्या ठिकाणी काकडा करतायत महाराज. त्याची परिसमाप्ती या ठिकाणी होत असताना आजची ही काल्याची हरिकीर्तन सेवा संयोजक मंडळाच्या माध्यमातून आमच्याकडे सुपूर्द केली होती. काला त्याला म्हटला जातो जिथं एकत्र केलं जातं त्याला काला म्हटला जातो. याच्यामध्ये दही आहे आणि लाई आहे. आता दह्यापासून लाही बाजूला करता येत नाही. जिथं एकत्रित केलं जातं त्याला काला म्हटला जातो आणि जिथं.
आता त्याला कालवा म्हणतात. आपण उजवा कालवा डावा कालवा ऐकतो. मला वाटतं कालवा कालवी करू नका, सगळ्यांनी एका विचारानं एकत्र या. आजचं कीर्तन आपल्याला त्या ठिकाणी विनंती करतंय, आजचं व्यासपीठ आपल्याला विनंती करतंय, चुकून सासू सुनेमध्ये आबोला असेल सोडून द्या, चुकून भावाभावामध्ये वाद असेल सोडून द्या, चुकून शेजारा पाजारामध्ये द्वैत मत्सर असेल सोडून द्या. सगळ्यांनी एका विचारानं एकत्र या आणि एकत्र येऊन भगवंताचा आपण त्या ठिकाणी भक्तीचा आनंद लुटा. हाच खऱ्या अर्थानं काला आहे मायबाप, हा असणारा त्या ठिकाणी सामाजिकतेचा काल आहे. आपण सर्वांनी एकत्रित या आणि एकत्रित येऊन आपण खऱ्या अर्थानं धर्माच्या कार्यासाठी सज्ज व्हा. धर्मासाठीच आपलं जीवन आहे महाराज. आणि अशा धर्मकार्यासाठी सज्ज होत असताना आपल्याला त्या ठिकाणी त्या भगवंताच्या संगतीमध्ये तो कालाचा आस्वाद सुद्धा प्राप्त व्हावा एवढी सदिच्छा या क्षणाला व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणारविंदावरती होतो. पूजनीय वंदनीय आदरणीय प्रातस्मरणीय मृदंग महामेरू परमश्रद्धेय गुरुवर्य खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरी ज्यांच्या कंठस्थ आहे, आपल्या संप्रदायाचं खऱ्या अर्थानं भूषणावह असं व्यक्तिमत्व परमश्रद्धेय आदरणीय श्री एकनाथजी महाराज कोष्टी या ठिकाणी बाबांनी आमच्या हरिकीर्तनामध्ये गोड असा मृदंग वाजवला. मी अगोदरच बोलून गेलो, सोनियाचा दिनू आजे अमृते पाहिला. आदरणीय बाबांनी आमच्या कीर्तनामध्ये प्रकार आमचं काहीतरी पूर्वजन्माचं पुण्य असेल म्हणून खरी अर्थानं हे भाग्य आम्हाला प्राप्त झालं. त्यांच्या चरणारविंदावरती मी नतमस्तक होतो. सुदर्शन महाराज असतील, संतोष महाराज असतील, शंकर महाराज असतील, गणेश महाराज असतील आणि सर्व असणारे त्यांची ही फौज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. गोड असे या ठिकाणी विनयकरी सुंदर असे या ठिकाणी हार्मोनियम वादक सुनील महाराज असतील, गोड असे साऊंड सिस्टम सर्वांनाच बाप तुमच्या समोर उभं राहून काहीतरी बोलावं आमचा निश्चित एवढा अधिकार नाही, पण आम्ही या व्यासपीठावरती जे उभे आहोत त्या पाठीमागं असणारा जो आशीर्वाद आहे संत कवी महिपती महाराज, आपण ऐकून असाल, श्री क्षेत्र ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आजही महिपती महाराजांच्या जवळ याल आणि श्रद्धेनं जर आपण जर महाराजांच्या समाधीजवळ टाळी जर वाजवाल तर आजही खऱ्या भगवत भक्ताला महाराजांच्या समाधीतून विनयाचा झंकार ऐकू येतो. असे संत कवी महिपती महाराज त्यांचा कृपा आशीर्वाद, गुरुवर्य प्रातस्मरणीय भागवताचार्य कृष्ण कृपांकित परमश्रद्धेय डॉक्टर विकास नंदजी महाराज मिसाळ आदरणीय बाबांचा कृपा आशीर्वाद, गुरुवर्य परमश्रद्धेय बाळकृष्ण महाराज कांबळे श्री क्षेत्र ताहराबादकर जे महिपती महाराजांचे वंशज आहे त्यांचा कृपा आशीर्वाद, माझे माता पिता आणि तुमच्यासारख्या सर्व सज्जन मायबाप श्रोत्यांची कृपादृष्टी या माध्यमातून सेवेचा आमचा हा प्रयत्न होता. चुकून कुणाचं अंतकरण दुखेल असे शब्द आमच्या मुखातून जर बाहेर पडले असतील तर एक मातेचं अंतकरण करून, एक पित्याचं अंतकरण करून ह्या लेकराला माफ करा. एवढी धावपळ करून सुद्धा एकपेक्षा जास्त वेळ झाला मला, जवळपास 15-20 मिनिटं त्या ठिकाणी जास्त झाले. पण तुकोबाराय म्हणतात चिंतने सरे धन्य तोची काळ, आणि तुकोबाने सर्वांना अभय दिलं, सदा सर्व काळ काळ गणना करी आयुष्याची. तसा तर आयुष्याची गणना करण्यासाठी काळ टपलेला आहे, पण जेवढा वेळ आपला कीर्तनामध्ये गेला तेवढी काळाला सुद्धा आज्ञा नाही महाराज, तेवढा वेळ आपल्याला बोनस भोग खऱ्या अर्थानं बोनस भेटत असतो. म्हणून जरी 15-20 मिनिटं जास्त झाले पण तेवढं आयुष्य आपल्याला निश्चित स्वरूपानं बोनस आहे. भगवत चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. सर्व गुणीजनांच्या चरणी या ठिकाणी मी विनम्र त्या ठिकाणी अभिवादन करतो आणि आजची असणारी हरिकीर्तन सेवा करुणानिधान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. शिंके लांबविले दुरी होतो तिघाची वरी,
तुम्ही वारे डोईकडे मुख पसरोनी गडी,
घ्या रे दुईच्या कोपरा,
वारे डोईकडे मुख पसरोनी गडी,
तुका म्हणे हाती टोकाने कवने नेटी एका,
तुम्ही वारे डोईकडे मुख पसरोनी गडी,
कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश,
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
खुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू,
वाटो एकमेका वैष्णव
म्हणे भूमंडळी आम्ही बडे वीरगाडी,
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
हा बोलिलेली कुणी वेली वाकुडी उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
नाही विचारिला अधिकार म्या फुला,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखील चरण,
आता उठावे येत नाही नारायण,
सुरवारिकपणे इथं सापडले केने, आता उठाविसे
मना येत नाही नारायणा,
तुका भोग गेला निवारी लाला,
आता उठाविसे मना येत नाही नारायणा,
करुणी आरती चक्रपाणी ओवाळती,
आई कोरले नवस धन्य काळ दिवस,
पाहू सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा,
आजी कोरले नवस धन्य काळ,
तुका वाही टाळी उभा सन्निध जवळी,
आजी पुरले नवस धन्य काळ दिवस,
प्रेमत प्रेमारती गोविंदाचे ओवाळती,
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन,
उडाने मुक्ता ओवाळती परमानंदा,
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन,
नामा म्हणे केशवात कुणी राहिलो तटस्थे,
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोचन,
युगी 28 विटेवरी उभा मागे रखुमाई देवे.
मालिका चरणी वाही भीमा उदरी.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या भावी जीवलगा जय देव जय.
वल्लभा तुळशी
माळ गळा कंठी कटी कासे पितांबर कस्तुरी देवा सुरवर किती दिवेटी गरुड हनुमंता पुढे उभे राहिले. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावी जीवलगा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयंती चंद्रभागे माझे रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावी
जय देव जय. आरती माझा
आरती ज्ञानराजा देव साधू संत माझा आरती ज्ञानराजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवी आम्हा आरती तुकारामा.
मनो पायी राघवी
सागरात शारदा जय शतको
अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु
रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवी आम्हा आरती तुकारामा.
पायी
तुका तुलनेसी ब्रह्म तुका आले म्हणून विश्वासी ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवी आम्हा आरती तुकारामा.
चरणी मस्तक पायी आणि लोटांगण वंदे नजर डोळ्यान पाहिन रूपे
प्रेमालिंगन आनंद बोल
कुमार डोबा रुक्माई हीच व्हावी माझी आस पंढरीचा वारकरी संत संगी सर्व काळ पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणी ते तुझ प्रती आहे
जन्मजन्मी तुझा दास वारी चुकोनी दियरी प्रेमाचा कल्लोळ वारी चुकोनी दियरी तुका वारी चुकोनी दियरी देशील तरी पाय पांडुरंगा
या संतास निरविहीची मजदी
अनिक तुझे काही न मागू दे
तुका म्हणे आता उदार तू होई
मज ठेवी पाय संताची
या संतासी निरवीची मजदी
अनिक तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक.
सगळ्यांना विनंती, कुणीही उठायचं नाही हा. टाळकरांनी जागेवर खाली बसा.